श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आजपासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि त्याचबरोबर दरवर्षी संक्रांत ही 14 जानेवारी रोजी येत असते, परंतु यावर्षी ती 15 जानेवारी रोजी आलेली आहे. आणि या मकर संक्रांतीचं एक विशेष वैशिष्ट्य आहे की आपण मकर संक्रांतीला दरवर्षी काळ्या रंगाचे कपडे परिधान करतो, परंतु यावर्षी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की खरंच यंदा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत का, आणि नाही करायचे तर त्याचं कारण काय आहे? मग काळ्या रंगाचे वस्त्र परिधान नाही करायचे, मग कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर चालतील? त्याचबरोबर संक्रांतीची कथा काय आहे, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आणि त्याचबरोबर संक्रांतीच्या सणाबद्दल आपण माहिती बघत आहोत, तर कमेंट बॉक्समध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला नक्की लिहा. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम दरवर्षी येणारी मकर संक्रांत ही 14 जानेवारी रोजी जरी असली तरी यंदाची मकर संक्रांत ही 15 जानेवारी रोजी येत आहे. आणि या दिवशीच म्हणजे 15 जानेवारी रोजी सकाळी सूर्यदेव हे धनु राशीतून बाहेर पडून पहाटे 2:54 मकर राशीत प्रवेश करणार आहेत. या प्रसंगी शुभ प्रसंग जे आहेत किंवा शुभ वेळ पुण्यकाळ जो आहे तो सकाळी 7:15 तर 6:21 राहणार आहे. वेदांमध्ये मकर संक्रांतीला महापर्व म्हणूनही ओळखलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेमध्ये स्नान केल्याने सर्व त्रास दूर होत असतात. त्याच्यामुळे या दिवशी आपल्याला स्नान आणि दानाला विशेष महत्त्व द्यायचं आहे. दान, तपस्या आणि नामजप यांचं सुद्धा या दिवशी विशेष महत्त्व आहे. पवित्र नदीत तुम्हाला जर स्नान करणं जमत असेल तर नक्की स्नान करा. आणि हा जो दिवस आहे, मकर संक्रांतीचा दिवस जो आहे तो सूर्यदेवतेला समर्पित आहे. सूर्यदेवता ही एकच अशी देवता आहे की जी रोज आपल्याला दर्शन देते. आपण प्रत्यक्षरित्या त्या देवतेला बघू शकतो आणि त्याच्यामुळे भगवान सूर्याला आपल्याला या दिवशी नैवेद्य अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे, दान किंवा दक्षिणा द्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला व्रत पाळायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात आपल्याला काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे. जर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान करत असाल तर याच्यामुळे कुंडलीतील ग्रह दोष दूर होतात आणि त्याचबरोबर सूर्यदेवतेची कृपाही आपल्यावरती राहते. त्याच्यामुळे प्रत्येक बघणाऱ्या व्यक्तीने लक्षात ठेवा की आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजल आणि काळे तीळ आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की मिक्स करूनच आंघोळ करायची आहे. आपल्या कुंडलीतील खूप सारे दोष असतात जे आपल्याला कधी ना कधी त्रास देत असतात, आपल्याला त्यांचा खूप त्रास होत असतो.
त्याच्यामुळे संक्रांतीच्या दिवशी आपल्याला हे काम जे आहे ते पहिल्यांदा करायचं आहे. आता मकर संक्रांतीच्या वेळी आपण प्रत्येक मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालतो, तर यंदा खरंच हे काळे रंगाचे कपडे घालायचे आहेत किंवा नाही घालायचे हे आपण बघूया. परंतु त्याच अगोदर आपण हे बघूया की काळ्या रंगाला इतकं महत्त्व का दिलं जातं. काळा रंग हा खरं तर नकारात्मकता दर्शवणारा रंग म्हणून सुद्धा आपण पाहत असतो. मात्र असं असूनही मकर संक्रांतीच्या काळामध्ये काळा रंग किंवा मग काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. तर 15 जानेवारी रोजी मकर संक्रांत साजरी केली जाते आणि मकर संक्रांतीला सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांत ही सर्व संक्रांतींमध्ये म्हणूनच अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मकर संक्रांतीच्या वेळेस दिवस हा छोटा आणि रात्र मोठी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. साधारणपणे नोव्हेंबर ते जानेवारीपर्यंत दिवस छोटा असल्याचं पाहायला मिळतं आणि रात्रीचं साम्राज्य मोठं असल्याचं पाहायला मिळतं. आता काळा रंग हा खरं तर नकारात्मकता दर्शवणारा असतो, मात्र असं असूनही मकर संक्रांतीच्या काळामध्ये काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. इतकंच काय, पण लहान बाळाच्या पहिल्या संक्रांतीला किंवा मग नवविवाहितेला काळी साडी आणि हलव्याचे दागिने भेटसुद्धा दिले जातात. मग काळा रंग हिंदू धर्मात वर्ज्य असूनही या दिवसात काळे कपडे घातले किंवा भेट म्हणून दिले जाण्यामागचं शास्त्रीय कारण काय आहे, तर मकर संक्रांतीच्या वेळेस वर सांगितल्याप्रमाणे दिवस लहान असतो आणि रात्रीचं साम्राज्य जास्त असतं. अशा वेळेस थंडगार वातावरण असल्याने काळे कपडे घातले जातात. काळे कपडे आपल्याला उबदार ठेवतात आणि थंडीपासून आपला बचावसुद्धा करतात. त्याच्यामुळे या दिवसांमध्ये काळे कपडे घालणं किंवा भेट देण्याची एक प्रथा निर्माण झाली आहे. दुसरीकडे सूर्याच्या मकर राशीतील संक्रमणानंतर थंडी काहीशी दूर व्हायला सुरुवात झालेली असते. थंडी कमी होताना रात्रीच्या काळोखाला निरोप देण्याची वेळ आलेली असते. अशात दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. याच लहान होणाऱ्या रात्रीला निरोप देण्यासाठी सुद्धा काळे कपडे घातले जातात. तर यंदाच्या वर्षी आपल्याला खरंच काळे कपडे घालायचे आहेत किंवा नाही? तर यंदाच्या वर्षी आपल्याला काळे कपडे घालता येणार नाही. बाकी सर्व रंगाचे कपडे आपण घालू शकतो, परंतु यंदाच्या वर्षी त्याचं कारणसुद्धा सांगणार आहे की यंदाच्या वर्षी काळे कपडे का घालायचे नाहीत. तर यंदाची जी संक्रांत आहे ती स्वतः काळे कपडे परिधान करून येत आहे आणि ज्या गोष्टी संक्रांतीने परिधान केलेल्या असतात तर त्या गोष्टी आपल्याला घालता येत नाही. मागच्या वर्षी पिवळा रंग वर्ज्य होता, कारण पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केलेले होते. त्याच पद्धतीने यावर्षी आपल्याला काळा रंग संक्रांतीने परिधान केल्यामुळे आपल्याला तो परिधान करता येणार नाही आणि जर आपण असं करत असाल तर याचे आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून आपण काळ्या रंगाचे सोडून कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकतो. आता बघूया की यावर्षी आपल्याला
मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामं करायची आहेत. मकर संक्रांत ही 12 संक्रांतींमधील सर्वात महत्त्वाची संक्रांत मानली जाते.
सर्व ग्रहांचा राजा जो आहे तो सूर्य या देवतेला समर्पित असते मकर संक्रांत. या दिवशी काय करायचं आहे, काय करायचं नाही याची सविस्तर माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वात पहिलं, सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकून आंघोळ करायची हे सांगितलं. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. मकर संक्रांतीचा सण हा सूर्यदेवतेला समर्पित असतो, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची विशेष प्रार्थना आपल्याला करायची आहे. सूर्यदेवतेची प्रार्थना आपण रोज केली किंवा मग सूर्याला अर्घ्य देणं रोज करत असाल तरीही चालेल, परंतु या दिवशी आवर्जून आणि आवर्जून प्रत्येकाने सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना आपल्याला पाण्यामध्ये कुंकू आणि काळे तीळ टाकून सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे भगवान सूर्याच्या कृपेने आपल्याला धन, कीर्ती आणि शक्ती प्राप्त होते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे दान करायचं आहे. मकर संक्रांतीला कोणत्या वस्तू दान कराव्यात, कशा पद्धतीने कराव्यात याचा एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तो जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर नक्की चॅनलवरती व्हिजिट देऊन तो बघा, नाहीतर मी इथे आय बटनला तो व्हिडिओ नक्की देईन. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला विशेष फळ मिळत असतं. या दिवशी केलेले दान हे थेट देवाला अर्पण केलं जातं आणि त्याद्वारे व्यक्तीला सुद्धा मोक्ष प्राप्त होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने गरीब आणि गरजूंना दान करावे. या दिवशी काळे तीळ, गूळ आणि खिचडी दान करणं अत्यंत उत्तम मानलं जातं. त्यामुळे आपल्या समाजामध्ये व्यक्तीचा आदर आणि प्रतिष्ठासुद्धा वाढत असते. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे पवित्र नदीमध्ये स्नान करणं. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यामुळे पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्ती होते असा उल्लेख शास्त्रामध्ये सुद्धा आढळतो. सर्वोत्तम स्नान म्हणजे गंगा स्नान. या दिवशी गंगेच्या पाण्याने स्नान करून ते घरामध्ये आपण शिंपडावं. या दिवशी ब्राह्मणांना भोजन अर्पण करा. यामुळे देवतासुद्धा प्रसन्न होतात आणि जीवनामध्ये आपल्याला सुख, समृद्धी, शांती मिळते. पितरांना यज्ञ. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांच्या नावाने यज्ञ करावा. यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारचे पितृदोष उरत नाही. या दिवशी महाराज भगीरथ यांनी आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी गंगा नदीत तर्पण केल्याचे शास्त्रात सांगण्यात आलेले आहे. आता हे बघितलं की कोणती कामं आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी करायची आहे, परंतु अशी काही कामं आहेत की जी आवर्जून आपल्याला टाळायची आहे. चुकूनही ही आपल्या हातून होता कामा नये. जर आपल्या हातून अशी कामं होत असतील तर नक्कीच त्याचा वाईट परिणाम संपूर्ण वर्षभर आपल्या संपूर्ण कुटुंबावरती आणि आपल्या स्वतःवरती होत राहील. त्याच्यामुळे ही जी वाईट कामं आहेत ही चुकूनही आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीकडून होणार नाही आणि आपल्या स्वतःकडूनही होणार नाही, याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे.
सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तामसिक आहार टाळावा. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचं तामसिक अन्न खाऊ नये, याचा आरोग्यावर वाईट परिणाम होतो. या दिवशी मांस, लसूण, कांदा यासारख्या पदार्थांचे सेवन अजिबात करू नये. मकर संक्रांतीला नेहमी सात्विक अन्नच खावं. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या खाण्यासारख्या असतात, ज्या आपण पूजेमध्ये मांडतो किंवा जेव्हा सुगड भरत असतो तर आपण वाटाणे, हरभरे, ऊस, बोरं, गाजर या सर्व गोष्टी ज्या आहेत, पुन्हा आवळा या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण पूजनामध्ये ठेवत असतो. जेव्हा लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं तेव्हासुद्धा या बोरन्हाणामध्ये आपण या वस्तूंचा वापर करतो की जेणेकरून आपल्या लहान मुलांच्या समोर त्या वस्तू याव्यात आणि त्यांना त्या खाण्यात याव्यात आणि त्याच्यामुळे त्यांना पुढच्या येणाऱ्या वातावरणाची किंवा पुढचा जो सीझन येत असतो त्याची कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये यासाठी आपण या ज्या गोष्टी आहेत त्या बोरन्हाणा थ्रू त्यांना देत असतो. तर अशाच पद्धतीने प्रत्येक व्यक्तीने सुद्धा या काळामध्ये म्हणजे मकर संक्रांतीच्या वेळी जे जे कोणते गोष्टी येतात, जसं की गाजर असेल, पुन्हा बोरं असतील किंवा ज्या काही गोष्टी असतात ज्या आपण पूजेमध्ये मांडतो, ऊस असेल, हरभरे असतील, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या खाण्यामध्ये आपल्याला मकर संक्रांतीपासून आणायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी कोणतीही व्यक्ती आपल्या घरी आली, गरीब किंवा असहाय्य व्यक्ती आली तर तिचा अपमान करू नये. असे केल्याने आपण पापाचे भागीदार होतो. या दिवशी कोणालाही काही वाईट शब्द बोलू नये. घरी कोणी असहाय्य आल्यास त्या व्यक्तीला रिकाम्या हाताने कधीही पाठवू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी मद्यपान केल्याने जीवनावर वाईट परिणाम होतो. यामुळे आर्थिक स्थितीसुद्धा बिघडू शकते. या दिवशी दारू किंवा मद्य सेवन केल्याने घरातील सुखसमृद्धीसुद्धा बिघडत असते. त्याच्यामुळे मद्यपान या दिवशी प्रत्येकाने टाळावं. आता मकर संक्रांतीच्या काळानंतर आपण रथसप्तमीपर्यंत बोरन्हाण करत असतो की बायकांचा सुद्धा एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. आता या हळदी कुंकवासाठी वाण कोणते द्यायचे, त्याचबरोबर आपल्या मुलांचं बोरन्हाण कधीपर्यंत करायचं, कशा पद्धतीने करायचं, ही सर्व माहिती तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा की जेणेकरून जेव्हा पण माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील तेव्हा त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्हाला लगेच ते बघता येतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.